नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी आपण भेटतोय. कामामुळे जास्त वेळ बसता येत नाही, तरी पण ठीक आहे. आता डिसेंबर चालू झालं आहे, वर्ष संपतं आहे आणि मनाला आणि शरीराला पण थोडासा आराम मिळाला पाहिजे. काम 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 करत राहून काय फायदा नाही. एनिवे, एक चांगला अभंग कानावरती आला आहे, तो तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि कॉमेंट्स जरूर सांगा. कॉमेंट्स कशाला सांगा, म्हणजे मला गाण्याला रिस्पॉन्स नको आहे, पण एवढे काय म्हणतात ना, फेसबुकवर ढीगभर मित्र आणि मैताला चार जण, तसं नको. म्हणजे एवढे मित्र आपले आहेत फेसबुकवरती, ते खरंच ॲक्टिव्ह आहेत का? आपण काय करतो ते बघतात का? आपल्या पोस्ट ते वाचतात का? हे खूप महत्त्वाचं आहे. एक जिव्हाळा राहतो, एक ओळख राहते. प्रत्येक वेळेला शक्य नाही की एकमेकाला भेटणं. आजचं लाईफ खूप हेक्टिक झालेलं आहे. आपल्याच नातेवाईकांना, भावाबंधूंना भेटताना मुश्किल होऊन जातं, तर इतरांची काय कथा. एनिवे, पण या ना त्या कारणाने संपर्कात राहा, नाव डोळ्यासमोर राहतं, कळलं का? मी मुद्दा म्हणून हल्ली काय करतो की फेसबुकवाल्यांचं एक चांगलं आहे, आज ह्यांचा वाढदिवस आहे, त्यांचा वाढदिवस आहे, मी मुद्दामून जातो आणि जेवढे काय आपले मित्र फेसबुकवरती आहेत, ओळखी अनोळखी, भेटलेले न भेटलेले, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. काय आपलं जातं आहे, कुठे पैसा खर्च होतो आहे, ठीक आहे ना. So okay, let's go for our today's bhajan. यमपूरीचा वाजे चौघडा, वाजे रे चौघडा, आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. ओके, चला ट्राय करूया.
यमपुरीचा वाजे चौघडा, वाजे रे चौघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. यमपुरीचा वाजे चौघडा, वाजे रे चौघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. जन्मा येऊन तरी मानसा, जन्मा येऊन हरी नामाचा उच्चार करा थोडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. यमपुरीचा वाजे चौघडा, वाजे रे चौघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. कन्या पुत्र सून म्हणेल, कन्या पुत्र सून म्हणेल, गेलीडा पीडा, गेलीडा पीडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. म्हणे ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर स्वतः सांगतायत, म्हणे ज्ञानेश्वर अरे म्हणे ज्ञानेश्वर हरी नामाचा उच्चार करा थोडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. यमपुरीचा यमपुरीचा वाजे चौघडा, वाजे रे चौघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. Thank you very much. Keep in touch.